हॅलो, तर आपण आज आईकडून बेसनचे स्वादिष्ट आणि हेल्दी लाडू बनवायला शिकणार आहोत. तर आई आपल्याला एक लाडू फोडूनही दाखवणार आहे. पहा किती स्वादिष्ट आणि टेस्टी हे लाडू दिसत आहे. आणि आपण आता हे लाडू बनवायला सुरुवात करूया. चला आईकडून लाडू बनवायला शिकूया, तेही चुलीवर. चला.
तूप टाकून भाजायचं बेसन. बेसनचे लाडू बनवायचे ते. आता कढई ठेवली आहे, त्याच्यात तूप टाकले थोडं. आता पीठ टाकून भाजून घ्यायचं. बेसनचं पीठ आता भाजायचं छान, हलक्या हलक्या जाळावर भाजून घ्यायचं. ले आता काही भाजले, हे छान कलर आलाय आता.
डबल.
आता उतरायचं ह्याला खाली. वास बी छान यायला आता, भाजलाय आता. उतरून ठेवते जरा. आता ह्या ताटात काढून घ्यायचं, थंड व्हायला जरा. थंड होऊ द्यायचं जरा आता. आता बेसन थंड झालं का हे चाळून घ्यायचं, म्हणजे अशा गाठी भाजताना झालेली असते त्या, ते चाळून घ्यायच्या. ही काय अशा गाठी होती त्या, ते चाळून घ्यायचं लागते.
लाडू.
हां, छान होते ते लाडू, मग असं गाठी राहत नाही ते. 2 वाट्या बेसन घेतले. आता 2 वाट्या साखर घ्यायची, दळलेली साखर 2 वाट्याच घ्यायची. हां, जेवढं बेसन घेतले तेवढी साखर घ्यायची दळलेली. पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं असं. हे असं मिक्स करून घ्यायचं. साखर दळलेली चाळून टाका लागत होती कशी खडे ते खट्ट झाले, ध्यानच केलं.
आता साखर आणि बेसन का मिक्स केले. आता तूप टाकायचं ह्याच्यात. तूप टाकून लाडू बांधायचे.
नाही टाकायचं.
आता हे हातानच करायला बा, कोण काय तर पाहिजे चमचा.
लागत नसते, हातानेच करतात लोक.
आता छान मिक्स करायचं आणि बांधायचे लाडू. काय आता असे लाडू बांधायचे.
हम्म.
हो.